आरोपी मेहरबान शिवा देवा जोड्या जमलेल्या, एवढ्या जोड्या होत्या की भरपूरच होत्या, पण पावसाने डायरेक्ट वाटच लागले. हे बघा, हे बघा काय नुसतं चिखल झालाय, चिखलच चिखल.
निसर्गाने कुठेतरी साथ न दिल्यामुळे हा मैदान रद्द करण्यात आलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? तर आज समजलं जर असेलच कुठं चालला तर नादिकच बैलगाडा शर्यत. तर आज शिवाना देवा मागे आहे आणि दुसरा कोणता बैल आहे? कोणता? चिक्या. तर नवीन पण बैल आणल्या सोबत मेहरबान आणि आरोपी असेल किंवा नसेल ते काय माहित नाही, पण बघूया तिथं अड्ड्यावर गेलं ते पुढे जाऊया आपण, आता अड्ड्यातच भेटू. कसं काय युगन भाई आहे ना, बाकी आपली शिवादेवाची मंडळी आहे. चला तिथंच अड्ड्यात जाऊन भेटू. बैल किती जेवढे बिनजोडचे कोण कोण आले ते सगळे दाखवू आपण, कंटिन्यू राहा. तर मित्रांनो मेहरबान पण आलेला आहे. यो बघा बारक्याचा आरोपी दे धप्पा, मारील गप्पा धप्पा बारक्या शेत.
छोटा पॅकेट
तर तिकडं शिवान तर कधी काय कर, तर मेहरबानला पण फाटी दाखवायला चालवलंय. आणि बाकी शिवादेवा आहे तिकडे उतरतो टेम्पोवरून. तर बघूया, पावसाचं वातावरण पण थोडा ढगाले. तिकडे रोशनदा आहे, यो बघा. याला पण घ्यायचे का ना? आत करते काय बारक्याला? बारक्याला बारक्या वडीत नाही ना आता ना? नक्की ना? चला मग आता काय आरोपी मेहरबान शिवा देवा.
लावलाय ना पहिला
सध्या आरोपीला हलक्यात घेत्यात, साधा काम नाही म्हणा, पला लागले बघा म्हणा तुम्ही. शिवा देवा मेहरबान कसं काम आहे, झालीच पाहिजे ना?
आता कुठे आज कुठे येऊ नको.
हा नको ना, झाला गरम आता दाबला का तो बरंच बोलतो, बाकी काय नाही बोडीत काय मेहरबान. मग बैल भरपूर आले पण काय जोडच भेटणार. आता बघू बघू नाही तर आरोपी आरोपी बरोबर टाकू रेषेत डायरेक्ट दाईनाच करून टाकू. ग्राउंड ग्राउंड उखलून गाडीच वाटतंय तो.
छोटा पॅकेट
काय वार काय
मग
बैल आहेत काय
बाडेवाल्यांचा वजीर.
अरे बोल, अरे बोल, इकडे माग बघ ना. अरे बोल बोल लवकर. नाही का नागासा का बोलला. हे गपचा गप गपचा गप. तर जमले आता. बारके सेट कसं नियोजन? बैल बैल बघूया आता कसं वातावरण आहे. पाऊस पण वातावरण बघा कसं केलंय.
ढगाळ वातावरण आहे, पाऊस नाही वाढला पाहिजे बघ, बाकी ओके, बाकी टेन्शन नाही. बारक्या काय करतोय? कुणाल शेट पण अड्ड्यात आलेलं आहे. कुणाल शेट जमले का शरद? पावसाने पण वाटो लावायला घेतलं. कुणाल भाई काय बोलू शकतो तू? आता बाबा थोडा तरी थांबायचं, आमची शरद तरी होऊन द्यायची.
आमची व्हॉट्सअपवर जमलेल.
नको काय देणार हो?
तुम्हाला कोणी कोणी गेला?
कॅप्टन बैल आहे, डॉन आहे, डायरेक्ट किंग बोलते. पाऊस आलाय, सगळी मागे चालले पब्लिक. तर बघू कसं होतोय.
कॅप्टन किती झलक.
आपल्या डॉन बैलाचा मालक का कॅप्टन नाद करते.
हा कॅप्टन सत्तर एकाहत्तर.
तर बघू पाऊस काय करतोय तो. आलाय थोडा थोडा. भरपूर पाऊस आहे, पाठी चिकट झाले पाठी. जोड्या जमलेल्या, एवढ्या जोड्या होत्या की भरपूरच होत्या, पण पावसाने डायरेक्ट वाटच लागले. हे बघा फाटी पूर्ण चिकट झाले. आपला मेहरबान आणि शिवावाचा इथं काहीच करू शकत नाही बाईला. बंदोबस्त पण माणसं आलेली आहेत. काय तू तू टावेल घेऊन नसता आला ना, ऊन लागत होता तुला. आता रिटर्न घेऊ नाही, सोडूनच घ्यायला लागते. बघा पहाटेचा दुष्काळात तेरावा महिना, सगळी बाईला रिटर्न चालल्या, वाट लागली. आजच्या दिवस तरी पाऊस थांबायला पाहिजे होता. चला रिटर्न चालू. एक शर्यत पण नाही बघायला भेटली. बारका काय
काय बेकार नियोजन झालं ह्यो.
बेकार म्हणजे यायला थोड्यासाठी ना बैल आणलं झुपलं.
पाच मिनिटं जर थांबली असते ना बरोबर झाले असते गाडी.
हे बघ नुसता चिकटा काय हालत झाले फाटीचे. पाच पाचच मिनिटं पाऊस पडलाय पण वाट लावून टाकले फाटीचे पूर्ण. त्याला स्वतःला पण साचला फाटीमध्ये
त्याच्यामध्ये आम्ही पोहू शकतो बैल
होऊ शकतो. बैलाची पोण टाकायला आणले फाटीवर, फाटीवर बैलाची पोण टाकायला आणले.
कलमपुरीची वाडी.
बोरजीवाडी. हे लाईव्ह वाल्या कॅमेरा चालू कर.
पण निसर्गाने कुठेतरी साथ न दिल्यामुळे हा मैदान रद्द करण्यात आलेला आहे. गाडा मालकाची या झालेल्या गैरसोयीबद्दल आम्ही आयोजक म्हणून मनापासून दिलगिरी व्यक्त करत आहोत.
शर्ती कॅन्सल झाल्या, आता पैसे रिटर्न घेतात. बाई इकडे गुल गुल्फी चुकतोय, नाद करते काय करायलाच लागतंय. बाई तू आता अंजपला असेल का कसं काय?
अंजब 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 जा
पण जायचंच.
या बघा काय नुसतं चिखल झालाय, चिखलच चिखल.
होतो ना कापू बाबा.
फेरा चालवलाय गाडीचा, गारा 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 नुसती गार गार फिरते, कशी फिरते ना.
गाडी कशी फिरते?
इकडे आम्ही चिखलान लोलता आहो. हे बघ स्कूटीवाला बघ, नाही जाईत का, नाही जाईत. हे बघा गार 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 झाला काम पाचाच झालाय. फरक्या आजचा नियोजन सुपर डुपर फेल गेलाय. इथं कोणतरी
काय पाणी अजिबात नाही पडलं, फक्त चिखल झालाय.
चिखल झालाय आईच्या गावात. रिक्षा बघा, रिक्षा Super fast.
सुपर फास्ट.
फरक्या असं नको करू, सगळं बुटा येऊ दे येऊ दे येऊ दे, असते असती वाट लागली पूर्ण पावसाने, म्हणजे वाटच लावून टाकले.
ए त्याला विचार पुढचा ब्रेक दाबलाय का?
आठ महिने झालं वाला येतील आता बहुतेक पाऊस पडतोय, पण दोन दोन काला चार महिने राहिले ते पण पडून टाक, म्हणजे टेन्शनच नाही राहत आता. सगळं बैल रिटर्न चाललेलं आहेत, फाटी मग पूर्ण ओली झाली, सगळं वाट लागली. वाटला काय वाटोला लावला डायरेक्ट, काय बोलू शकत नाही याच्या पुढे, काय आम्हाला बोलायला काय शब्दच राहिला नाही. आरोपी थंडावला मेहरबान शिवा शरद जमलेली रिटर्न आला. गर्दी तर जामच आहे, लाईन बघा टेम्पोची किती लागली. हे बघा काय याला काय पाहिजे, घरी जायचे कुठं आला आता, तेच करायला लागेल.
घरी चाललो आता.
आलं सगळं बैल घरी झालं, आता आम्ही पण घरी नको. ये चला घरी भेटू आता. भरपूर बैल जोडे आला, मग काय पावसाने वाटत लावली डायरेक्ट, सगळ्या सगळ्यांना घरी जायला लागला. हे बघा पोरात आली घरी, काय करणार. इकडं ट्रॅफिक बघ किती आहे. मान्या बैल पण आणलेला, चालवला रिटर्न वापस. पिंपलोलीकर मण्या भाय वाघ पिसरलाय. यो बाग यो बाग नाद करते काय निशाणी काय तर बाटली बिनजोड नाव.
पुढच्या अड्ड्यात विंजोड नाव
यो बाग
आता नाव ठेवलं पाणी वाढला मामा बाळ बाजूला मामा
यो बाग
आता नाव ठेवलं पाणी वाढला म्हणून बघ बॉटल काढायचीच आहे त्याला.
शंभर टक्के मर्डर करतो वाटतं पुढच्या अड्ड्यात.
आरोपी आहे ना भाई.
कसं
मी आता थोडा आधी बघ.
शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के आरोपी नाही त्याचा, मर्डर करायसाठी आणलं त्याला. हा आरोपी नंबर पण आहे त्याचा त्र्याण्णव पंच्याण्णव.
हा हा सांग ना त्या गाडीचा नंबर आहे.
हा
त्र्याण्णव पाच.
मालकाला मारतोय, पुरा मारतोय मालकालाच.
पा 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 चिखोल चिखोल झालाय मैदानात.
वाट लागली अड्ड्याची डायरेक्ट. सगळी गेली तरी पण आमचा काय टेम्पोवाला काही येत नाही म्हणतो, ट्रॉफिक आहे म्हणतो. तर ट्रॉफिक आहे काय ते कळलं नाही. नाही पण
ये विजय हो, याही नियोजन केलं म्हणा सगळं.
नियोजन नेहमी नियोजन फेलच जातो यांचा. काय बोला
पावसाने वाट लागेल ना.
झालं, उरल्या सुरल्याला पण चाललं.
आम्हीच राहिला
हा आर आरोपी आवाज येतो काय वाला काय ना, आपला ड्रायव्हरच नाही. ब्लॉक तर एकदम मजेत नाही गेला.
मजेत गेला.
हे बघा भिजलोय अजून टाकतो.
पाणी पण जोरान आलंय म्हणा.
पाऊस पण आलाय, जोरातच आलाय बाबा परत.
ते बैलावाला कुठं गेलं?
काय माहिती बैल सोडून गेलत. बघा कोणाच आहेत.
हरवलं असलं तर नेतो टेम्पोत टाकून या घरी घेऊन.
घरी घरी या ब्लॉग बघून. सुनसान. फायनली टेम्पो आला ना, परत भिजलोय.
फायनली आम्ही घरी चाललेलो आहे आता. परत भिजलोय.
काम पचास परत झालाय. चला ना नाही यू
आमचा टेम्पोचा नाद ना डायरेक्ट.
चप्पल दे चप्पल दे.
ही काय इथे
हे बघ काम पचास झालाय. इकडे चिखल झालाय.
एकच आहे बस दोन्ही.
फाटी बघा कशी वाट लागली फाटीची.
तू दिला पुढे बस जा तू.
चला आम्ही पण निघू आता.